Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सेवालाल नगरला गेलो. तिथे सेवालाल नगरमध्ये आम्ही सेवालाल महाराजांचं दर्शन घेतलं. सेवालाल नगरमध्ये आम्हाला पूर्ण बहु पूर्ण प्रतिसाद चांगला मिळाला. तिथे sudhakar भाऊ घारे होते, नितीनजी सावंत होते, त्यांना मानणारी वर्ग भरपूर आहे तिथं. त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद तिथे दिला. सव्वा कोटी ते दीड कोटीच्या आसपास ते एस्टिमेट झालेलं आहे. आणि काम बघितलं तर तुम्ही एकदा आत्ता जरी त्या गटारावर लात मारली तर लगेच स्टील बाहेर निघतंय. त्याच्यात राखाडी वापरली तर सिमेंट वापरलं, पाण्याचा एक थेंबही तिथं वापरला नाही बांधकाम करताना. तिथं आम्ही स्वतः डोळ्यांनी बघत होतो. sudhakar भाऊ घारे यांनी असे चिकार रोजगार लोकांना दिलेले आहेत, चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला लावलेले आहेत. अजून त्यांच्या माध्यमातून मोठा रोजगार मेळावा आम्ही घेऊ आणि त्या मा- sudhakar भाऊ घारेंच्या माध्यमातून रोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार आम्ही तिथं देऊ.
नमस्कार, Maharashtra Majha चोवीस तास घडामोडीमध्ये सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात karjat nagarparishad मध्ये दोन हजार पंचवीस ची जी निवडणुकीची रणधुमाळी चालू असून त्याच संदर्भात आज प्रत्यक्षात आपण जाणून घेणार घेणार आहोत की karjat मध्ये कशा प्रकारे राजकारण चाललं आहे आणि कशा प्रकारे नाही. तर आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार nandkumar lad. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, न- मी nandkumar lad, प्रभाग क्रम- क्रमांक दोनचे उमेदवार.
नमस्कार. अं, सदर तर आता आपण पाहत आलो आहोत की अं, karjat nagarparishad मध्ये मोठी रणधुमाळी चालू असून सुरू असून प्रचाराला सुद्धा अति वेग पकडलेला आहे. त्याच संदर्भात आपल्याकडनं काही जाणून घेणार आहोत. म्हणजे याच्या पुढे आता आपण सुद्धा रोज प्रचाराला फिरत आहात. परिवर्तन विकास आघाडीतून तुम्ही उभे आहात अं, प्रभाग दोन मध्ये आणि तुमच्या स्वतः म्हणजे प्रभाग दोन मध्ये आज अं, पाहायला गेलो तर अं, sudhakar ghare हे स्वतः म्हणजे प्रचारासाठी रिंगणात उतरलेले आहेत. याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? आणि तसेच अं, उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन नंदकुमार सावंत हे सुद्धा देखील उतरलेले आहेत. यांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आज अ, सकाळी ब- साडे अकरा बारा वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक दहिवली इथून प्रचाराला सुरुवात केली. साईनगर, समर्थनगर, तिथून आम्ही सेवालाल नगरला गेलो. कमीत कमी आमच्या ब- बरोबर पाचशे ते सहाशे लोक होती. तिथून आम्ही सेवालाल नगरला गेलो. तिथं सेवालाल नगरमध्ये आम्ही सेवालाल महाराजांचं दर्शन घेतलं. सेवालाल नगरमध्ये आम्हाला पूर्ण बहु पूर्ण प्रतिसाद चांगला मिळाला. तिथे sudhakar भाऊ घारे होते, नितीनजी सावंत होते, त्यांना मानणारी वर्ग भरपूर आहे तिथं. त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद तिथे दिला.
प्रभाग क्रमांक दोन मधील कोणकोणत्या समस्या आहेत आणि त्या तुम्ही कशा प्रकारे मार्गी लावणार?
प्रभाग क्रमांक दोन मध्ये काही भूमिगत गटारे आहेत अजून, जी झाल्यात ती निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. तुम्ही जाऊन बघा, आज पण आमच्या वेणगाव रोडला गटारं झाल्यात. कमीत कमी एक सव्वा कोटीचे दीड कोटीच्या आसपासचे गटार आहे. गटारची लांबी का फार मोठी नाही, ती असं तीनशे फूट तीनशे मीटरची असू शकते, चारशे मीटरची असू शकते. त्याला कमीत कमी माझ्या अंदाजे अजून मी असं मला वाटतंय की तिथं ते एस्टिमेट एक सव्वा कोटी ते दीड कोटीच्या आसपास ते एस्टिमेट झालेलं आहे. आणि काम बघितलं तर तुम्ही एकदा आत्ता जरी त्या गटारावर लात मारली तर लगेच स्टील बाहेर निघतंय. त्याच्यात राखाडी वापरली तर सिमेंट वापरलं, पाण्याचा एक थेंबही तिथं वापरला नाही बांधकाम करताना. तिथं आम्ही स्वतः डोळ्यांनी बघत होतो.
बरोबर. आपण नगरसेवक झालात तर पाणी पुरवठा, रस्ता विकास आणि स्वच्छता याबाबत कोणती ठोस योजना राबवणार आहात? म्हणजे
पाण्याचा प्रश्न गंभीर तर आहेच. इथं सकाळ काही ठिकाणी आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला जातो तेव्हा भरपूर ठिकाणी पाणी लिकेज आहे. आम्ही वारंवार सांगत असतो इथं पाणी लिकेज आहे, तिथं पाणी लिकेज आहे, तरी त्याच्याकडे कोण जास्त लक्ष देत नाही. पाहिजे तर सकाळी तुम्ही आम्ही साडेपाच पाच साडेपाचला त्या रोडला फिरा, तिथं सगळी जनता असतेच. इकडून फवारा उडतोय, तिकडून फवारा उडतोय, आम्ही कळवतोय, करतो, ठेवतो, त्याच्याबद्दल तो बघावतो परत दुसऱ्या दिवशी ते लिकेज आहेच.
आपल्या प्रभागात युवकांसाठी रोजगार रोजगार क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रम वाढवण्यासाठी आपली काय म्हणजे आपण काय उपक्रम राबवणार आहात त्याच्यासाठी?
मान माननीय सुधाकर भाऊ घारे यांनी असे चिकार रोजगार लोकांना दिलेले आहेत, चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला लावलेले आहेत. अजून त्यांच्या माध्यमातून मोठा रोजगार मेळावा आम्ही घेऊ आणि त्या मा सुधाकर भाऊ घारेंच्या माध्यमातून रोजगार सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार आम्ही तिथं देऊ.
तुम्ही मतदार बांधवांना काय संदेश द्याल?
मतदार बांधवांनी जास्तीत जास्त मतदानाला यावं, मतदान करावं, मला घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबावं, हीच मतदार राजाला माझी विनंती आहे.
धन्यवाद लाड साहेब, आपण आज आपला अमूल्य वेळ दिलात आणि सद्यस्थिती आपण जी सांगितलं आहे प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपण काय काय म्हणजे विजन म्हणजे आपलं काय काय विजन आहे, काय काय कामे करणार, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.